चोरी म्हटलं की बहुतांश लोकांच्या डोळ्यासमोर पैसे, दागिने किंवा महागड्या वस्तू येतात. पण नुकतीच समोर आलेली एक घटना या सगळ्यांपेक्षा वेगळी आणि धक्कादायक ठरली आहे. या प्रकरणात एका पुरुषानं चक्क महिलांचे अंतर्वस्त्र चोरण्याचा प्रकार केल्याचं उघडकीस आलं असून त्यामुळे एका संसाराची घडीच विस्कटली आहे. या दाम्पत्याचा संसार तब्बल तीस वर्षांचा आहे. इतकी वर्षे एकत्र राहिल्यानंतर पतीबाबतचं हे गुपित उघड झाल्यानं पती पत्नीला जबर मानसिक धक्का बसलाय. महिलांच्या म्हणण्यानुसार नवऱ्याला महिलेच्या अंतर्वस्त्राबाबत विचित्र आकर्षण आहे हे तिला काही प्रमाणात माहीत होतं. मात्र या आकर्षणापोटी तो चोरीचा मार्ग स्वीकारेल अशी कल्पनाही तिनं कधी केली नव्हती. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे हा पुरुष अनोळखी नव्हे तर आपल्या जवळच्या ओळखीतील महिलांचीच अंतर्वस्त्र चोरत होता. यामध्ये नातेवाईक, महिला, मैत्रिणी आणि शेजारी राहणाऱ्या स्त्रियांचाही समावेश आहे. कुणाच्या घरी गेलं की संधी साधून तो हा प्रकार करत असल्याचं हळूहळू स्पष्ट झालं. हा प्रकार समोर आल्यानंतर पत्नी पूर्णपणे कोलमडून गेली आहे. तिने एका वेबसाईटवर आपली कहाणी मांडली असून तिनं थेट एका पतीला पॅन्टी थीप असं संबोधलं आहे. इतकी वर्ष ज्याच्यावर विश्वास ठेवला तोच असा निघाल्यानं तिचा मानसिक तोल ढासळला. समाजात कसं वावरायचं, नाती कशी टिकवायची हे प्रश्न तिला सतावत आहेत. या सत्यापुढे काय निर्णय घ्यावा याबाबत ती मोठ्या संभ्रमात आहे. तीस वर्षांच्या संसारानंतर आयुष्याला असं वळण येईल याची तिला कधीच कल्पना नव्हती. एका हिंदी वेबसाईटनुसार ही घटना गुजरातमधील असल्याचं सांगितलं जात आहे. काही लोक या प्रकाराला मानसिक विकृती मानत आहेत, तर अनेक जण पत्नीला कठोर पण योग्य निर्णय घेण्याचा सल्ला देत आहेत. या घटनेमुळे वैवाहिक नात्यात विश्वासाचं महत्त्व किती मोठं असतं हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.